उमरगा तालुक्यातील ऐतिहासिक आणि नामांकित भारत विद्यालयात 1993 साली 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा तब्बल 32 वर्षांनी मोठ्या उत्साहात आणि भावनिक वातावरणात साजरा करण्यात आला. जुन्या आठवणींना उजाळा देत गुरुजनांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सोहळा खास ठरला. भारत विद्यालयाच्या प्रांगणात रविवारी तारीख 13 एप्रिल रोजी सर्व विद्यार्थी एकत्र आले. शाळेतील परिपाठ घेऊन पुन्हा एकदा वर्गात अभ्यासाचा अनुभव घेतला. तात्याराव मोरे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर मुख्याध्यापक शाहूराज जाधव व उपमुख्याध्यापक विक्रांत मोरे यांचा सत्कार करण्यात आला. शाळेला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती भेट स्वरूपात देण्यात आली. पुढील कार्यक्रम the MB resort, Latur road, Chaurasta, Umarga येथे उत्साही वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती माने LB ह्या होत्या. प्रारंभी दिवंगत शिक्षक व विद्यार्थ्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. नंतर दीपप्रज्वलन व महामानवांच्या प्रतिमांना अभिवादन करण्यात आले. सर्व शिक्षक वृंदांचा छत्रपती शिवाजी महाराज आणि संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या मूर्ती देऊन सन्मान करण्यात आला. या 1993 बॅचमधील अनेक विद्यार्थी सायंटिस्ट, तहसीलदार, डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, प्राध्यापक, व्यावसायिक, उद्योजक, समाजसेवक व राजकारणी म्हणून विविध क्षेत्रात यशस्वी कार्य करत आहेत. आपल्या यशस्वी विद्यार्थ्यांना भेटून सर्व गुरुजन भावूक झाले. अभय चव्हाण, अभयसिंह शिंदे, सुधीर रणखांब, सचिन तावशीकर, संतोष सगर, दीपक काळे, बाळू घोडके, विजय गायकवाड, मदन पाटील, हेमलता पवार, कल्पना शहापुरे आदींनी आपल्या मनोगतातून जुन्या आठवणींना उजाळा दिला. विद्यार्थी दशेतील खोड्या छड्यांच्या आठवण, चिंचा बोऱ्यांच्या गोड आठवणींनी सभागृहात भावनिक वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रमाचे सुंदर प्रास्ताविक व सूत्रसंचालन नितीन सूर्यवंशी या मित्रांनी केले, तर आभार प्रदर्शन विक्रम बापू बिराजदार यांनी मांडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गिरीश सूर्यवंशी, अभय चव्हाण, पाशाभाई मुजावर, बाळू घोडके, शिवाजी शिंदे, बसवराज लोहार, मदन पाटील, संतोष स्वामी, कल्पना शहापुरे, हेमलता पवार यांच्यासह संपूर्ण मित्र परिवाराने, मंडळाने अथक परिश्रम घेतले. हा स्नेह मेळावा सर्वांसाठी अविस्मरणीय ठरला.
मुरुम शहर व तालुका परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर या यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.